नवी मुंबई महानगरपालिका सफाई कामगारांसाठी समान काम समान वेतन या मागणीसाठी दिनांक 15 जुलै रोजी आझाद मैदानावर आंदोलन करण्यात आले. सन 2007मध्ये नवी मुंबई महापालिकेने समान काम समान वेतन हे धोरण स्वीकारले होते. मात्र आज 2025 उजाडले असले तरी देखील या धोरणाची योग्य अंमलबजावणी झालेली नाही. एकीकडे ठेकेदार वर्ग कामगारांना गुलामासारखे वागवतो, तर दुसरीकडे प्रशासन त्यांच्या आर्थिक परिस्थितीकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे कामगार आर्थिकदृष्ट्या अधिकच कमकुवत होत चाललेले आहेत. ठेकेदारी पद्धतीमुळे कामगारांची स्थिती गुलामासारखी झाली असून त्यांना न्याय मिळताना दिसत नाहीये. ठेकेदार फायद्यात जात आहेत, तर कामगार अधिकच गरीब बनत आहेत. या अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्यासाठी आणि कामगारांच्या हक्कांना वाचा फोडण्यासाठी अखिल भारतीय मानवाधिकार संघटना महाराष्ट्र अध्यक्ष विनीता बर्फे यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा आयोजित करण्यात आला होता. लवकरच हा विषय कामगार मंत्री फुंडकर साहेब यांच्यापर्यंत पोहोचवण्यात येणार असून त्यांच्या माध्यमातून या प्रश्नांवर तोडगा निघेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे.
जाणार आहे आणि तुमच्यासोबत आम्हाला नक्कीच असणार आहे.
आज आम्ही आझाद मैदान इथे आलेलो आहोत.
त्याबद्दल खरंच खूप खूप या 65 बिल्डिंगच्या वतीने मी तुमचे आभार मानतो आणि तुमची सोबत अशीच आम्हाला राहू दे याची सुद्धा मी विनंती करतो.
पाऊस चालू आहे प्रचंड. माझा गरीब कष्टकरी मायबाप कामगार वर्ग इथे आलेला आहे आणि विषय आहे समान काम समान वेतन.
आणि आपल्या आंदोलनाच्या बातम्या, आंदोलनाचे जे व्हिज्युअल्स आहेत ते सगळ्या न्यूज चॅनलवर चालू आहे.
जे नवी मुंबई महानगरपालिकेने 2007ला समान काम समान वेतन हे जे धोरण अवलंबिलं होतं ते धोरण महाराष्ट्र सरकारने अंमलात आणावं, कारण कामगार हा या देशाचा पाया आहे, कामगार या देशाचं पिल्लर आहे.
राजकारणी जे आज विधान भवनात बसलेत त्यांना दिसतंय की आपण इथे बसलोय, आपलं इथे आंदोलन सुरू आहे. मी तिथल्या लोकल पदाधिकाऱ्यांना पण निरोप पोहोचवले. बघूया आता किती वेळात ते इथे पोहोचतात ते आपल्याला कळेलच. पण तुमची लढाई आहे ना, ही लढाई शेवटपर्यंत आपल्याला लढायची.
तो त्यांचा न्यायिक अधिकार त्यांच्याकडून कोणी हिरावून घेऊ शकत नाही.
एनर्जी कुठे संपून देऊ नका. ही लढाई आपल्या हक्कासाठी आहे.
या कामगार लोकांनी अनेक आंदोलन केले, अनेक मोर्चा केला, परंतु आमची प्रामाणिक इच्छा आहे की पावसाळी अधिवेशनमध्ये हा विषय गाजला पाहिजे, त्यांचा अधिकार त्यांना मिळाला पाहिजे.
आपण काही चूक नाही केली आहे. आपण रेरा बघून, आपण सगळ्या गोष्टी बघून घरी घेतली आहे. म्हणून आज थोडा प्रयत्न करावा लागणार आहे. आज शेवटपर्यंत ही लढाई लढावी लागणार आहे.
हा आमचा प्रामाणिक हेतू घेऊन आज आम्ही आझाद मैदानवर आलेलो आहोत.
म्हणून कोणीही घाबरून जाऊ नका. किती वेळ होते, जोपर्यंत ते येत नाही तोपर्यंत मी तुमच्या बरोबर इथे आहे.
प्रचंड पाऊस आहे, सिनियर सिटीजन महिला आहेत, पुरुष आहेत, अनेक इथं अनेक संख्येने इथे माझा कामगार वर्ग आलेला आहे.
काय काळजी करू नका.
तेव्हा कळकळीची विनंती आहे महाराष्ट्र सरकारच्या कामगार मंत्रीला की हा विषय आपण अगदी पटलावर घेऊन या विषयाला आपण न्याय द्याल अशी अपेक्षा करते.
इथे काही न्यूज चॅनल सुद्धा आपल्या इथे आलेले आहेत, त्यांचे सुद्धा मी सगळ्यात सर्वप्रथम आभार मानतो आणि माझी विनंती सर्व मीडिया पार्टनर्सना सुद्धा राहील की आमचा हा आवाज पोहोचवण्यासाठी तुम्ही जी मदत करताय ती अशीच ठेवा.
धन्यवाद.